Hello everyone, so आज आपण Exness आपलं अकाउंट कसं ओपन करायचं ही प्रोसेस समजून घेऊ. फर्स्ट आपल्याला जी लिंक सरांनी प्रोव्हाइड केलेली आहे त्या लिंक थ्रूच आपलं अकाउंट ओपन करायचं. सो मी या लिंकवर क्लिक करतो. मी Exnessच्या पेजला इथे आलो आणि मी फर्स्ट टाइम रजिस्टर करतोय. सो मी रजिस्टरवर क्लिक केलं. इथे मला माझे डिटेल्स भरायचे. For example, country of residence India, email address तुमचा, तुमचा पासवर्ड, या गोष्टी फिल करा. तर माझा ऑलरेडी अकाउंट आहे, सो मी इथे लॉग इन विथ गुगल करू शकतो. तुम्ही डिरेक्टली इथे लॉग इन विथ गुगल करू शकता. इथे आल्यानंतर माझं इथे ऑलरेडी एक अकाउंट असल्यामुळे इथे मला एक डेमो अकाउंट दाखवते. मी इथे ओपन न्यू अकाउंटला क्लिक करतो. ओपन न्यू अकाउंटला आल्यावरती आपल्याला इथे मल्टिपल टाइप्स ऑफ अकाउंट दिसतील. Standard account, pro account, raw spread, zero and standard cent account. आपल्याला इथे झिरो अकाउंटला क्लिक करायचं. Click on zero account, click continue. इथे आता आपण currently demo or real account, so आता करंटली आपण डेमो अकाउंट ओपन करूया. Click on demo, maximum leverage set it for one to two thousand. Starting balance जो आहे आता आपण जो ट्वेंटी फाय थाउजंड सेट करूया. आपण या अकाउंटला ॲज अ रिअल अकाउंट म्हणून ट्रीट करणार आहे आणि आपण जे काही ट्रेड्स घेऊ ते ॲज if आपण रिअल ट्रेड्स घेतोय याच पॉईंट ऑफ व्ह्यू आपण ट्रेड घेणार आहोत. करन्सी आपली जी असेल ती I N R असेल. अकाउंट निकनेम इथे सुप्रीमो फॉरेक्स आणि तुमचं नाव, माझं नाव प्रतीक आहे, सो मी इथे प्रतीक टाईप करतो. सुप्रीमो फॉरेक्स आणि तुमचं नाव, क्रिएट पासवर्ड. हे सगळं फिल झाल्यावरती open open or create an अकाउंटला क्लिक करा. अकाउंट इथे प्रिपेअर होत आहे. तुम्हाला अकाउंट पेंडिंग मेसेज पण येईल आणि आफ्टर that तुमचा अकाउंट क्रिएट झाल्यावरती तुम्हाला तुमचा हा अकाउंट नंबर असेल, हा तुमचा Exness I D असतो बेसिकली, हा I D आणि इकडे तुमचं नाव. ही प्रोसेस तुमची झाली की तुमचं अकाउंट Exnessला तयार झालेला आहे. स्वतः आपण डेमोच्या अंडर हे काय दिसतंय, कारण आपण डेमो अकाउंट ओपन केलं. आपण जेव्हा रिअल रिअल अकाउंटला जाऊ, आपण ओपन अकाउंट करू आणि आपण जेव्हा तिथे रिअल अकाउंटला सिलेक्ट करून आपले डिटेल्स भरू, त्या केसमध्ये आपल्या रिअल अकाउंटला आपलं रिअल अकाउंट तयार होईल. So this is the process. आपल्याला इथे अजून काही गोष्टी आहेत ज्या माहिती असल्या पाहिजेत. आपण इथे डेमो अकाउंट असल्यामुळे आपण कितीही बॅलन्स सेट करू शकतो. सो आता मी जर इथे हा सुद्धा बॅलन्स ठेवू शकतो. तो सेट होईपर्यंत वेळ लागेल. त्यानंतर आपण मॅक्सिमम लेव्हरेज सुद्धा सेट करू शकतो की आपल्याला किती लेव्हरेज मॅक्स टू मॅक्स आपल्याला भेटला पाहिजे. मी इथे चेंज करून one is to five hundred सुद्धा करू शकतो. सो हा बॅलन्स अपडेट झाला, मॅक्सिमम लेव्हरेज सुद्धा अपडेट झाला. अकाउंट इन्फॉर्मेशन आपल्याला इथे भेटते. आपल्या अकाउंट अकाउंट रिनेम इथे करता येतं. इन केस तुमच्या अकाउंट तुम्ही रॉंग नेम ठेवला असेल तर इथे रिनेम करून ते नेम तुम्ही चेंज करू शकता. मॅनेजर स्टेटमेंटच्या अंडर तुम्हाला ईमेल येईल, त्यामध्ये तुमचं ट्रेडिंग स्टेटमेंट जे आहे ते इथे जनरेट होईल तुमच्या ईमेलला. आणि तुमचं ट्रेडिंग स्टेटमेंट हे लिंक असेल आम सरांच्या अकाउंटसोबत. सो तुम्ही जे काही ट्रेड घ्याल सगळ्यांची इन्फॉर्मेशन हे सरांना भेटत असेल. ओके, सो एवढीच प्रोसेस आहे. आता ही प्रोसेस केल्यानंतर आपण आता पुढच्या जर्नीला म्हणजे आपल्या ट्रेडिंगला सुरू करू शकतो. सो ट्रेडवर क्लिक केल्यानंतर Exness टर्मिनलला क्लिक करायचं आहे. Exnessला आपला चार्ट ओपन होईल आणि बाय डिफॉल्ट इथे मला दिसतंय की युरो यू एस डीचा चार्ट मला ओपन झाला आहे. सो ही प्रोसेस एक्झॅक्टली फॉलो करायची आहे तुमचं मला अकाउंट ओपनिंगसाठी आणि त्यानंतर मला इन्फॉर्म करा.